नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी मित्र यश आधुनिक शेतीबद्दल माहिती देणाऱ्या चॅनलवर मी आपले स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुरीला पाणी देण्याची योग्य अवस्था कोणती असते आणि तुरीला पाणी देताना घ्यावयाची काळजी या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आता तूर शंभर टक्के फुलोऱ्यामध्ये आहे आणि सोबत पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत चट्टे तयार झाले आहेत. अशा वेळेस जर आपल्याजवळ पाणी देण्याची व्यवस्था असेल तर पाणी देणं आवश्यक आहे. आता जर पाणी दिले तर हे जे शेंगा लागत आहेत त्या चांगल्या प्रकारे पोचतात आणि देताना काळजी घ्यायची आहे की पाणी शक्यतो तुरीच्या मध्ये एक नाली काढून या नालीमध्ये आपल्याला पाणी द्यायचे आहे. बरेच शेतकरी तुरीच्या खोडाजवळ चर काढतात, त्यामुळे काय होते तर तुरीच्या मुळा तुटतात. जर त्या तुरीच्या मुळा यावेळेस तुटल्या तर फुलोऱ्यात असताना, शेंगा धरत असताना त्यावेळेस आपले नुकसान होते. त्यामुळे पाणी देताना तुरीच्या मधोमध एक छोटीशी नाली काढायची आहे आणि ज्या शेतकऱ्यांना नाली काढणे शक्य नाही त्या शेतकऱ्यांनी स्प्रिंकलरचे पाईप मधोमध टाकून एक एक पाईपाने पाणी पुढे देत जायचे आहे. शक्यतो म्हणजे प्रत्येक ओळीमध्ये पाईप आथरून अशा पद्धतीने पाणी देऊ शकता. यामुळे पाण्याची बचत होते व तुरीला पाणी जास्तही होत नाही. अशा पद्धतीने पाणी दिल्यास फुलांचे रूपांतर चट्ट्यात होऊन शेंगा फुगण्यास मदत होऊन भरघोस उत्पन्न वाढते. धन्यवाद.